जळगाव जिल्हा राजस्थानी केटरर्स संघटनेतर्फे आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता आमदार सुरेश भोळे यांच्या उपस्थितीत सत्यवल्लभ हॉल येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. केटरर्स काम करत असताना राजस्थानी कारागीर हे आपला जीव धोक्यात घालत असतात. या कामगारांना विमा सुरक्षा कवच करण्यात यावे अशी मागणी आमदार सुरेश भोळे यांच्याकडे या बांधवांनी व्यक्त केली आहे. तसेच केटरर्स काम करताना केटरर्स बांधवांना अनेक अडीअडचणीचा सामना करावा लागतो. त्या अडचणी सोडवण्यात यावा, संघटन मजबूत करण्यात यावे. लग्न कार्यामध्ये मोठ्या प्रमाणात अन्न हे उरत असते. हे अन्न सर्वसामान्य गरजू नागरिकांपर्यंत जावे असेही या बैठकीतून मत व्यक्त करण्यात आले. या बैठकीप्रसंगी आमदार सुरेश भोळे, रतन सारस्वत, सुरेश जोशी, विजय सारस्वत, बबलू जोशी, शिवजी ओझा, ओमप्रकाश प्रजापत, मेघराज प्रजापत, मेघा प्रजापत आदींची यावेळी उपस्थिती होती. केटर्स संघटनेतर्फे या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक विषयांवर यामध्ये चर्चा झालेली आहे. काय सांगाल?
तर सर्व आमचे राजस्थान बंधू केटर्सचे आलेले किंवा दुसरे असतील तर मला वाटतं ह्या माध्यमातून आम्ही त्यांना तेही आम्ही बऱ्याच कार्यक्रमात भेटायचो. बऱ्याच वेळेला अन्न वेस्टेज जायचं आणि आपल्याला असेल की मागच्या वेळेला काही रोडवरती टाकलं गेलं त्यावेळेला महापालिकेत तक्रारी झाली, मग त्याच्यातून अन्न वेस्टेज जाऊ नये आणि ते कोणीतरी गोरगरिबाला द्यावं असा एक विषय त्याच्यात आहे. दुसरा, त्यांना ज्या अडचणी येतात, सिलेंडर कुठे स्फोट होणं, लग्नामध्ये वाहतुकीला सिलेंडर असले तर पोलीस अडवणे किंवा त्यांच्याकडे काम करणारे लोक असतील, शेवट त्यांची अटॅचमेंट होणं, त्या लोकांना केंद्र सरकारच्या राज्याच्या योजनेचा लाभ कसा होईल हा एक प्रयत्न मला वाटतं आज समन्वय साधण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. याच्यातून सोशल वर्किंग काय होऊ शकते, म्हणजे अन्न वाया जाऊ नये, त्यांना काही अडचणी असतील त्यांनी सर्व त्यांच्या जो स्टॉप असतो त्याचासुद्धा विमा जर काढला, काही घटना घडली तर त्यांना ॲक्सिडेंटली मदत होणं, काही दुर्घटना घडली तर त्यांना परिवाराला मदत होणं किंवा त्यांना प्रशासनाचा काहीतरी अडचणी असतील त्याला काय मदत करता येईल या भूमिकेतून आज आम्ही मिटिंग लावलेली आहे आणि शेवटपर्यंत त्यांचे आश्वासन करून त्यांना मदत करण्याचा आमचा प्रयत्न असेल. कारण हे असं म्हटलं जातं की खाऊ घालण्याचं काम मला वाटतं राजस्थानी लोकं खूप चांगल्या पद्धतीने करतात, मनापासून करतात आणि या भावना मला वाटतं खूप सेवा ही एक भावना असते. प्रोफेशनल हा पार्ट नंतर झाला, पण मला वाटतं खाऊ घालण्याची जी भूमिका असते, तुझे मनापासून जे इच्छा असतात त्या आमचे सर्व राजस्थान बंधू मनापासून करतात आणि या माध्यमातून मला वाटतं आम्ही त्यांना मदत करू ते आणि आम्ही समन्वय साधून प्रशासनाच्या काही अडचणी असतील त्याच्यावरती मदत करण्याची आमची भूमिका असेल.
त्यांचं संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न कराल का तुम्ही, हे जे काही अडीअडचणी येतात त्यात?
संघटन मजबूत करण्याचाच आहे, कारण मदत करणं हाच एक उद्देश आहे त्याच्यातून. आणि मदत करत असताना ते त्यांचा परिवार, अजून समाजातले काही त्यांच्याकडे सांगितले का कारागिरी असतील, त्यांच्याकडे काम करणारे काही महिला असतील, या सर्वांनाच म्हणजे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जे जे काही मदत करण्यासारखं असेल ते मदत काढून त्यांचं मी तर म्हणेल की विमा पॉलिसीसुद्धा काढली पाहिजे की उद्या कारण काही अडचण आली तर ती मदत होईल. अशा पद्धतीने आम्ही त्यांना मदत करणार की रोजगारबरोबर त्यांची उंचीसुद्धा वाढावी समाजातल्या, हा सुद्धा त्याच्यातला एक प्रयत्न असणार.